नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या न्यायासाठी संभाजी ब्रिगेडचा पुढाकार. रखडलेल्या अनुदानासाठी प्रशासनाला निवेदन, अन्यथा आंदोलनाचा इशारा. नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने तहसील कार्यालय नांदुरा मार्फत जिल्हा कृषी अधिकारी बुलढाणा यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात मागणी करण्यात आली की सन दोन हजार चोवीस मधील अतिवृष्टी गोठा योजना व ठिबक सिंचन योजनेंतर्गत मंजूर असलेली परंतु अद्यापही रखडलेली अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात तातडीने जमा करण्यात यावी. शेतकऱ्यांनी नमूद केलं की विहीर अनुदान, ठिबक सिंचन, गोठा योजना तसेच पीक विमा भरपाई संबंधित रक्कम आजतागायत जमा झालेली नाही, त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. या निवेदनाद्वारे प्रशासनास पंधरा दिवसांची मुदत देण्यात आली असून जर त्या कालावधीत अनुदान जमा न झाल्यास संभाजी ब्रिगेड व शेतकरी लोकशाही मार्गाने आंदोलन छेडतील असा इशारा देण्यात आला आहे. निवेदन सादर करताना उपस्थित मान्यवर शिवश्री अमर रमेश पाटील, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड बुलढाणा, शिवश्री दिलीप कोल्हे, तालुकाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड नांदुरा, अमोल भगत, तालुका अध्यक्ष, वाहतूक आघाडी, सौरभ केदार, तालुका उपाध्यक्ष, वाहतूक आघाडी, म. शिवचरण कोल्हे, उपसरपंच, वळती, विनोद वनारे, मार्गदर्शक, संभाजी ब्रिगेड, भागीरथ मनस्कार, तालुका उपाध्यक्ष, कुलदीप डंबेलकर, जिल्हा संघटक, रामभाऊ सरोदे, रामदास कोल्हे, भास्कर कोल्हे, अंबादास कोल्हे व इतर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात स्पष्ट इशारा, आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही मागणी करतो आहोत. जर पंधरा दिवसांत अनुदान जमा झाले नाही तर आम्हाला आंदोलन करण्यास भाग पाडले जाईल. याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील. शिवश्री दिलीप कोल्हे यांनी असे सांगितले.
आज आम्ही नांदुरा तालुका संभाजी ब्रिगेडच्या वतीने सन दोन हजार चोवीसमधील अतिवृष्टीचे पैशासाठी आणि रखडलेले पीक विमे, रखडलेले गोठ्याचे अनुदान असो, विहिरीचे अनुदान असो, ठिबक सिंचनचे अनुदान, रखडलेले अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करण्यात यावे असे निवेदन आम्ही आज तहसीलदार साहेब यांच्यामार्फत जिल्हा कृषी अधिकारी जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय बुलढाणा यांना यांना दिलेले असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ताबडतोब लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पीक विम्याचे रखडलेले पैसे जमा करण्यात यावे, अन्यथा हा जे साईट बंद पडलेली आहे ती लवकरात लवकर चालू करण्यात यावी, अन्यथा पंधरा दिवसाच्या आत अ, पैसे न मिळाल्यास शेतकरी व संभाजी ब्रिगेडच्या वतीने अ, लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. जय जिजाऊ, जय शिवराय.